नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला तुम्हा सर्वांना एक विनंती करायची होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. जुलै महिन्याचे ते दिवस होते. सगळीकडे पावसाला सुरुवात झालेली. मान्सूनच्या आगमनामुळे संपूर्ण सृष्टी ही हिरवीगार झाली होती. हिरवीगार डोंगर रांग, त्यामधून वाहणारे धबधबे, हे सारं काही पावसाळी ट्रेकर्सला आकर्षित करत होतं. असाच त्या पुण्यामधील एका I T कंपनीमधील चार पाच जणांचा ग्रुप वीकेंडला कुठेतरी पावसाळी ट्रेकला जाण्याचा प्लॅन करत होता. पण वीकेंडला बहुतांश प्रख्यात ट्रेकिंग स्पॉटवर होणारी गर्दी आणि त्याचे Photos Instagramवर आणि इतर सोशल मीडिया साईट्सवर व्हायरल झाले होते. अशा गर्दीमध्ये ट्रेकिंगला जाण्यात काहीच अर्थ नव्हता. आता करायचे काय? तेव्हा त्या मित्रांमधील एक जण विवेकने त्यांना एका नवीन जागेविषयी सुचवलं. ती जागा ही फारशी कोणाला माहिती नव्हती, त्यामुळे तिकडे गर्दी होण्याचा काही प्रश्नच नव्हता. सात आठ वर्षांपूर्वी कॉलेजला असताना विवेक त्याच्या कॉलेजच्या मित्रांसोबत त्या जागेवर एकदाच गेला होता. तसं पाहायला गेलं तर त्याला सुद्धा त्या जागेविषयी फारशी माहिती नव्हती. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या त्या छोट्याशा गावातून सुरू होणारा तो ट्रेक पुढे घनदाट जंगलामधील ती पायवाट पार करत एका डोंगराच्या पायथ्याशी यायचा. पुढे मग तो डोंगर पार करताना वाटेत एक सुंदर असा धबधबा लागायचा. उंचावरून कोसळणारे ते पाणी आणि जमिनीवर आदळून उडणारे त्या पाण्याचे तुषार, ते सारं काही नयनरम्य होतं. विवेकच्या तोंडून त्या जागेचे वर्णन ऐकूनच ते सर्वजण त्या जागेवर जाण्यासाठी उत्सुक झाले होते. तसं मग विवेक, राहुल, कुलदीप, रोहित, तनिषा आणि रीना असा त्या सहा जणांचा ग्रुप त्या वीकेंडला विवेकने सुचवलेल्या जागी जाण्यासाठी तयार झालेला. तसं ठरल्याप्रमाणे त्या वीकेंडला राहुलने त्याची कार काढली आणि वाटेत एकेकाला पिकअप करत ते सर्व त्या ट्रेकिंग स्पॉटच्या दिशेने रवाना झाले. सकाळपासून उसंत घेतलेला पाऊस आता मात्र रिमझिम रिमझिम बरसू लागला होता.
त्या प्रवासात त्या सर्वांच्या गप्पा रंगल्या होत्या. सारेजण फारच उत्साही दिसत होते, पण त्यांच्यासोबत त्या अज्ञात जागी काय घडणार होतं ह्याची त्यांना फुसटचीही कल्पना नव्हती. असाच मग तो दोन तीन तासांचा प्रवास करत त्यांची गाडी त्या गावामध्ये येऊन पोहोचली, जिकडून त्या ट्रेकिंगची सुरुवात होणार होती. गावामधील बहुतेक घरं ही बंदच दिसत होती. कदाचित सकाळी लवकरच त्या गावामधील लोक शेतावर आपापल्या शेतीची कामं करायला गेली होती. गावच्या मधोमध Khandoba देवाचं एक मंदिर होतं आणि त्या मंदिरासमोरच पत्र्याचं शेड टाकून एक सभागृह तयार करण्यात आलं होतं. त्या सर्वांनी आधी तर मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतलं आणि ते काही वेळ त्या सभागृहातच थांबले, कारण मगाशी रिमझिम पडणारा पाऊस आता मात्र धुवाधार बरसू लागला होता. त्या सभागृहातच गावच्या काही शाळकरी मुलांनी पावसापासून वाचण्यासाठी आसरा घेतलेला. तेव्हा त्या मुलांकडून विवेक आणि राहुलने त्या धबधब्याच्या स्पॉटकडे जाणाऱ्या रस्त्याविषयी विचारपूस केली. त्या मुलांनी तेव्हा त्या जागेवर पोहोचण्याच्या कच्च्या रस्त्याची माहिती त्यांना दिली. तसेच अशा भर पावसात त्या जागेवर जाणे धोकादायक असल्याचे सांगितले, कारण पावसामध्ये ती वाट फार निसरडी होऊन जायची. तसेच पावसाचे ढग खाली उतरल्याने त्या डोंगरावरील भागात धुक्यामध्ये रस्ता चुकण्याची दाट शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले. पण राहुल आणि विवेकने मात्र त्यांच्या त्या सूचनेकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतःजवळील काही कॅडबरी आणि चॉकलेट्स देऊन रस्ता सांगितल्याबद्दल त्या मुलांचे आभार मानले. तसं मग बाहेर जरा पाऊस कमी झाल्यावर ते सर्वजण त्या मुलांनी सांगितलेल्या रस्त्याने त्या जंगलाच्या दिशेने जाऊ लागले आणि ती शाळकरी मुलंसुद्धा त्यांच्या शाळेच्या दिशेने निघून गेली. पावसाने तोवर जरा उसंत घेतली होती. ते सर्व त्या वाटेवरून जसजसे पुढे जात होते तसतसं ते गाव मागे पडत होतं आणि त्या घनदाट वनराईला सुरुवात होत होती. ते सर्व असंच त्या जंगलामधील वाटेने वर डोंगर चढत होते. त्या मुलांनी बजावल्याप्रमाणे खरोखरच ती वाट फारच निसरडी झाली होती. ठिकठिकाणी त्यांचे पाय खाली घसरत होते आणि त्यातच कमी म्हणून की काय, मगाशी शांत झालेला पाऊस आता पुन्हा रिमझिम बरसू लागला होता. त्या मुलांनी सांगितलेल्या रस्त्याने ते सर्व वर त्या धबधब्याच्या दिशेने चालले होते आणि तोच एका जागेवर कुलदीपने पाय ठेवलेला एक दगड अचानक त्या मातीमधून खाली निसटला आणि त्याच्या मागोमाग चालणाऱ्या रोहितच्या अगदी बाजूने तो खाली कोसळला. नशीब रोहित त्या दगडापासून थोडक्यात वाचला होता, पण अचानक तोल गेल्याने कुलदीपला मात्र थोडंफार खरचटलं होतं. जणू काही त्या सर्वांसाठी तो परत मागे फिरण्याचा इशाराच होता. पण त्या सर्वांनी मात्र त्या धबधब्याजवळ पोहोचण्याचा निश्चयच केलेला. ते सर्वजण काही वेळ तिकडेच थांबले. कुलदीप जरा स्टेबल झाल्यावर त्यांनी पुन्हा वर चढण्यास सुरुवात केली. तोवर इकडे जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. डोंगर चढून जरा वरच्या बाजूला आल्यावर आजूबाजूचं सारं काही दिसेनासं झालं होतं, कारण पावसाचे ढग खाली उतरल्याने सगळीकडे दाट धुकं पसरलं होतं. त्या शाळकरी मुलांनी या गोष्टीचीही त्यांना कल्पना दिली होती. आता करायचं काय? इतकं ट्रेक करून वर चढल्यावर धबधबा न पाहताच मागे फिरायचं? त्या सर्वांचे चेहरे जरा हिरमुसल्यासारखेच झाले. पण तेव्हाच अचानक विवेकला कसला तरी आवाज आला. दूर काही अंतरावरून धबधब्याच्या कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज अस्पष्ट ऐकू येत होता. तसं विवेकच्या सांगण्यानुसार ते सर्व त्या आवाजाच्या दिशेने आणखी पुढे पुढे जाऊ लागले. त्या दाट धुक्यात त्यांना समोरचा काहीच अंदाज येत नव्हता. फक्त त्या आवाजाच्या दिशेने ते पुढे पुढे चालले होते. त्या गावामध्ये आल्यापासून आणि त्या ट्रेकला सुरुवात केल्यापासून आता तीन चार तास उलटले होते, पण त्यांना तो धबधबा काही सापडतच नव्हता. आपण या दाट धुक्यामध्ये, या घनदाट जंगलात कुठेतरी हरवलो आहोत याची त्यांना खात्री पटू लागली होती. चारही बाजूला पसरलेल्या धुक्यामुळे मागे फिरण्याचा रस्ता सुद्धा कुठे सापडत नव्हता. तोवर आता दुपारचे तीन वाजून गेलेले. त्यांनी त्या डोंगरावरील एका मोठ्या दगडाखाली बनलेल्या गुंफेसारख्या जागेवर आश्रय घेतला होता. त्या घनदाट जंगलात एकाच्याही फोनला रेंज नव्हती, त्यामुळे मदतीसाठी ते कोणाला संपर्कही करू शकत नव्हते. इकडे आता सर्वच जण फार घाबरले होते. रीना तर जोरजोरात हुंदके देत रडत होती. काहीच वेळात आता संध्याकाळनंतर काळोख पडणार होता. पावसामुळे त्यांना आग पेटवायला सुकी लाकडंही मिळत नव्हती. रात्री त्या गुंफेमध्ये एखाद्या हिंस्र प्राण्याचा वावर असण्याची दाट शक्यता होती. कोणाला काय करावं काहीच कळत नव्हतं.
असेच मग एक दोन तास निघून गेले. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. बाहेर हळूहळू काळोख पडायला लागला होता. त्यांनी मोठ्या मुश्किलीने कसंबसं त्या गुंफेमध्ये आग पेटवली होती. इकडे गावामध्ये तोवर आपापली शेतीची कामं आटपून गावातील लोक आपल्या घरी परतू लागले. तेव्हा गावच्या मंदिराजवळ उभी असणारी ती गाडी बघून त्यांना आश्चर्यच वाटलं. गाडीमधून गावात कोणी पाहुणे आले आहेत का याची चौकशी सुरू झाली, पण कोणाकडेच गावामध्ये पाहुणे आले नव्हते. तेव्हा त्या गावातील मुलांनी सकाळी काही मुलं मुली ट्रेकिंग करायला आलेली आणि ती वर धबधब्याकडे जायचा रस्ता विचारत होती याची गावातल्या मोठ्या माणसांना माहिती दिली. संध्याकाळचे सात वाजले. सगळीकडे काळोख पडला, तरी गाडी न्यायला अजून कोणीही कसं आलं नाही. नक्कीच काहीतरी गडबड दिसते आहे. तसं लागलीच त्या गावच्या सरपंचांनी पोलिसांना ह्याविषयी माहिती दिली. मंदिरातील सभागृहामध्ये गावातल्यांची एक सभा भरवण्यात आली. पोलिसांसोबत गावातल्यांनीही त्या जंगलात जाऊन त्या सर्वांना शोधण्याची मोहीम आखली. शोध कार्याला सुरुवात करण्याआधी त्यांनी मंदिरामध्ये Khandoba देवाला नारळ चढवला आणि प्रार्थना केली, जे कोणीही जंगलात अडकले असतील त्यांना सुखरूप ठेव आणि लवकरात लवकर त्यांचा शोध लागू दे, असं Khandoba देवाला गाऱ्हाणं घातलं आणि ते सर्व वर जंगलाच्या दिशेने निघाले. आता रात्रीचे तरी आठ वाजले होते. रिमझिम पाऊस सुरूच होता. ते सहाही जण त्या गुंफेमध्ये मदतीची वाट पाहत बसलेले. पण खरंच कोणाला कळेल का आपण कुठे आहोत? ते आपल्यापर्यंत पोहोचतील का? ह्याची कोणाला शाश्वती नव्हती. त्यात रात्रीची वेळ असल्याने शक्यता ही नसल्यातच जमा होती. तरीसुद्धा इकडे पोलीस आणि गावकरी त्या सर्वांचा शोध घेत त्यांना हाका मारत त्या जंगलात फिरत होते. पण ते सहाही जण त्या धुक्यामुळे रस्ता चुकून जंगलामध्ये खूप आत निघून आलेले. तोवर इकडे त्या गुंफेमध्ये आगीच्या प्रकाशामध्ये बरेच जंगली किडे येऊन त्यांना त्रास देऊ लागले होते. मध्येच बाहेर कुठेतरी सापाच्या फुतकारण्याचा आवाज येत होता. ते सहाही जण प्रचंड घाबरले होते. नि तोच अचानक त्या अंधारात समोरून एक मिणमिणता प्रकाश त्यांच्या दिशेने येताना त्यांना दिसला. राहुलची पहिली तिकडे नजर गेली. तो आनंदाने उठून उभा राहिला आणि गुंफेबाहेर येऊन मदतीसाठी हाका मारू लागला. ते सर्वजण तसे बाहेर आले आणि मदतीसाठी जीवाच्या आकांताने ओरडू लागले. तसा तो प्रकाश त्यांच्या दिशेने पुढे पुढे येताना त्यांना दिसला. आता आता आपण वाचणार, आपल्याला कोणीतरी शोधलंय, या विचारांनी ते सारेजण खूप खुश झाले होते.
तसं त्या अंधारातून एक उंच धिप्पाड माणूस एका हातात काठी आणि एका हातात मशाल घेऊन त्यांच्या समोर आला. पिळदार मिशा, मजबूत देहयष्टी, पावसापासून वाचण्यासाठी डोक्यावर घेतलेली घोंगडी, एखाद्या मेंढपाळासारखा त्याचा वेश होता. त्यांच्या जवळ आल्यावर तो त्यांना सांगू लागला, अव कधीपासून तुम्हा लोकांना शोधून राहिलो आम्ही. पोलीस, आम्ही सर्व गावकरी मगासपासून सारं जंगल पालथं घालतोय. चला आता माझ्या मागं मागं चला. त्या क्षणाला काय बोलावं त्या कोणालाच काही कळत नव्हतं. सर्वांचे डोळे त्या क्षणाला भरून आले होते. तसं आपापलं सामान घेऊन ते सर्वजण त्या माणसाच्या मागोमाग चालू लागले. बाहेर आता पावसानेही विश्रांती घेतली होती. मगाशी आलेल्या वाटेने ते सगळेजण पुन्हा खाली उतरू लागले होते. त्या माणसामागे चालताना तनिषाला मात्र एक गोष्ट जरा विचित्रच वाटली. त्याच्या हातातील मशालीच्या प्रकाशामुळे आजूबाजूचा भाग हा अगदी उजळून निघाला होता. इतक्या रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात एवढीशी मशाल कसं काय ते सर्व घडवत होती, तिला काही कळतच नव्हतं. पण या जंगलातून वाचण्याचा आनंद हा त्या सगळ्यापुढे फार मोठा होता. असंच मग त्याच्या मागोमाग चालता चालता ते सर्व अर्ध्या वाटेवर येऊन पोहोचले. समोरून त्यांना आणखी काही लोकांचा आवाज येऊ लागला आणि टॉर्चचा प्रकाशही दिसू लागला. तसं इकडून ते सहाही जण त्यांच्या हाकेला उत्तर देत पुढे पुढे जाऊ लागले आणि तेव्हा पोलिसांना आणि गावातल्यांना ते सहाही जण सापडले. त्या सगळ्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. खरंच खरंच या काकांमुळे आम्ही बचावलो. ते आज जंगलामध्ये आमचा शोध घेत आले, नाहीतर नाहीतर आमचं काही खरं नव्हतं, असे बोलत ते सहाही जण मागे थांबलेल्या त्या माणसाकडे पाहू लागले. पण मागे मागे त्या वाटेवर कोणीच नव्हतं. हे कसं काय शक्य आहे? पण त्यावेळी आपण बचावल्याच्या आनंदात त्यांनी त्या गोष्टीकडे इतकं लक्ष दिलं नाही. तसं ते सर्व खाली गावामध्ये आले. गावच्या सभागृहात त्यांना काही गरम कपडे आणि खाण्यासाठी जेवण देण्यात आलं. ते सर्वजण सारखं सारखं हात जोडून गावातल्यांचे आभार मानत होते. पण त्यांची नजर अजूनही त्या माणसाला शोधत होती ज्याने त्यांना पहिलं शोधलं होतं. पण त्यांना तो माणूस आजूबाजूला कुठेच दिसत नव्हता. तसं थोड्या वेळाने त्यांनी गावच्या सरपंचाजवळ त्या माणसाचं वर्णन केलं, पण गावातलं कोणीही मशाल घेऊन त्यांना शोधायला निघालंच नव्हतं.
त्या सर्वांकडे तर इलेक्ट्रिक टॉर्च होत्या. सरपंचांशी बोलताना त्या माणसांचं त्या मुलांनी केलेलं वर्णन तिकडे सभागृहात उपस्थित असणाऱ्या पुजाऱ्यांनी सुद्धा ऐकलं आणि ते काय समजायचं ते समजून गेले होते. ती मुलं ज्या माणसाचं वर्णन करत होती ते स्वतः श्रीदेव खंडोबाच होते, ज्यांनी त्या सर्वांना त्या जंगलातून सुखरूप सोडवलं होतं.